महाराष्ट्र दिनी असलेल्या ड्रायडेच्या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्क विभागानं राबवलेल्या मोहिमेत एकोणतीस गुन्ह्यांमध्ये एकूण सतराशे लिटर दारूसह सव्वा तीन लाखांचा मुद्देमाल जप्त केला.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारूविरुद्ध सातत्यानं कारवाई करण्यात येत असून महाराष्ट्र दिनानिमित्त ड्रायडेच्या अनुषंगानं जोडभावी पेठेत मौलाली अब्दुल करीम बनकरी याच्या ताब्यातून दोनशे पंधरा लिटर हातभट्टी दारू तर घोंगडे वस्ती इथून प्रवीण पांडुरंग कैरमकोंडा याच्या ताब्यातून एकशे चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली. ही कारवाई निरीक्षक अ विभाग जगन्नाथ पाटील यांच्या पथकानं केली. दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे यांनी बुधवार पेठ परिसरात शेषपाल किरण सदाफुले या इस्माच्या ताब्यातून अठ्ठेचाळीस लिटर देशी दारू, छप्पन्न लिटर विदेशी दारू, सहासष्ट लिटर बियर असा एकूण नव्वद हजार पाचशे दहा रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला. दुय्यम निरीक्षक धनाजी पोवार यांच्या पथकानं दत्तनगर इथून इम्रान विजापुरे याच्या ताब्यातून दीडशे लिटर, शनिवार पेठ शनिवार पेठेतून हैदर साहब जरतार याच्या ताब्यातून सत्तेचाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली. सोलापूर विजापूर रोड परिसरातील हॉटेल चिंतामणीच्या बाजूला मोकळ्या जागेत नागनाथ अंजप्पा म्हेत्रे या इस्माच्या ताब्यातून एकशे ऐंशी मिलीलिटर क्षमतेच्या इम्पिरियल ब्ल्यू व्हिस्कीच्या विदेशी दारूच्या चौदा बाटल्या जप्त केल्या. निरीक्षक ब विभाग नंदकुमार जाधव यांच्या पथकानं कुंभारी परिसरात छापा टाकून इस्माईल सय्यद याच्या ताब्यातून पन्नास लिटर हातभट्टी दारू, सुरेश बगले याच्या ताब्यातून साडेबारा लिटर देशी दारू, साडेतीन लिटर विदेशी दारूचा साठा जप्त केला. निरीक्षक नंदकुमार जाधव यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील कासेगाव इथं नरेश पांडुरंग घाडगे याच्या ढाब्यावर छापा टाकून त्याच्या ताब्यातून सव्वा दोन लिटर विदेशी दारूसाठा जप्त केला. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून तीनशे एकोणसाठ गुन्हे नोंदवण्यात आले. दोनशे ब्याण्णव आरोपींना अटक करण्यात आली. या कालावधीत विभागानं अकरा हजार तीनशे पंचवीस लिटर हातभट्टी दारू, एक लाख सेहेचाळीस हजार सातशे वीस लिटर रसायन, साडेसहाशे लिटर देशी दारू, पावणे तीनशे लिटर विदेशी दारू, एकशे पासष्ट लिटर बियर, सोळाशे लिटर ताडी, अडीचशे लिटर गोवा राज्याची दारू, एक्केचाळीस वाहनं असा एकूण एक कोटी पंधरा लाख बारा हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून ड्रायडेच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अ, जिल्हाभरात मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकोणतीस गुन्हे नोंदविले असून अठ्ठावीस आरोपींना अटक केली. या कारवाईत एकूण सतराशे लिटर दारूसह सव्वा तीन लाखाचा मुद्देमाल विभागाने जप्त केलेला आहे. तसेच आचारसंहिते अ, च्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू, ताडी, हातभट्टी दारू इत्यादी विरुद्ध सातत्याने कारवाई करण्यात येत आहे. आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण तीनशे एकोणसाठ गुन्हे नोंदवण्यात आले असून दोनशे ब्याण्णव आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. या कारवाई दरम्यान राज्य उत्पादन शुल्क विभागाने एक लाख एकसष्ट हजार लिटर दारू, ज्यात देशी दारू, हातभट्टी दारू, विदेशी दारू, बियर, गुडमिश्रित रसायन इत्यादीचा समावेश आहे, जप्त केली असून या या मुद्देमालाची किंमत एक कोटी सोळा लाखाच्या दरम्यान आहे.